नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर बघा, आजची रेसिपी आहे बटाटा भजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, त्यासाठी लागणारं मी साहित्य दाखवते. चार बटाटे घेतलेत मी, ती वरची साले काढून स्वच्छ धुवून घेतलेत, पाण्यात टाकलेत. बघा, आपल्याला आता ह्याच्या बारीक बारीक आपल्याला असे कापून घ्यायचे आहेत. बघा, मग चाकूच्या साहाय्याने मी असे बारीक बारीक कट करून घेणार आहेत. कट केल्यानंतरही पाण्यातच ठेवायचं नाही, बटाटा पूर्ण काळा पडतो. मग सर्व बटाटे असे कट करून घ्यायचे आहेत. बघा, मस्त अशा स्लाइस पडलेल्या आहेत. आणि आता ह्यात एक अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि एकदा मिक्स करून ठेवायचं बाजूला. आता आपण पीठ तयार करून घेऊया. बघा, एका बाउलमध्ये मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. यात मी आता एक अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. लाल तिखट टाकलं एक अर्धा चमचा, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडीशी जिरा पावडर आणि धन्याची पावडर टाकलेली आहे. आपला आता खायचा सोडा थोडासा टाकायचा आहे. सोडा जास्त नाही टाकायचा, थोडासाच एकदम. मग हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. अगोदरच हे असं मिक्स करून घ्यायचं, नंतर यामध्ये पाणी ॲड करत करत आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. पाणी पण जास्त ओतायचं नाही, थोडंसंच, कारण की बटाटे भजीसाठी लागणारं पीठ हे एकदम घट्ट पण नसतं आणि पातळ पण नसतं. मीडियम करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. जास्त पण पातळ नाही करायचं, कारण की ते स्लाइसला चिटकत नाही पीठ. बघा, आपलं पीठ तयार आहे. आता यामध्ये मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते. परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं. बघा, पीठ आपलं आता रेडी आहे.
एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की बघा बटाट्याच्या स्लाइस पण छान झालेत. आणि अशा स्लाइस घेताना एकदम पाणी नितळून घ्यायचं, कारण की ते बटाट्याचे त्याचं पाणी पिठामध्ये जास्तच पातळ होतं, त्यामुळे पाणी पूर्णपणे नितळून अशा स्लाइस घ्यायच्या आहेत. बघा असं मी आता तेल तापलेलं आहे, एक एक करून असं मी स्लाइस पिठात बुडवून तेलामध्ये सोडणार आहे. असं एक एक करून सोडायचं आहे. बघा मस्त झालेत भजी, टंब असे फुगलेले आहेत बघा. मीडियम गॅसवर चांगले भाजून द्यायचे. बटाटा भजी असं करपूस असला की मस्त लागतो चवीला. बघा आपले बटाटे भजी आता इथे तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.